shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून दोन वेळा आणि वर्षातून चोवीस वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला शंभर यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या प्र मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख संकट तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपलं सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीची तिथी गुरुवारी अठरा एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार जे आहे एकोणीस एप्रिलला कामदा एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. कामदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी रवियोग, वृद्धियोग आणि ध्रुवयोग तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये जेव्हा आपण काही विशेष सेवा करतो, त्याचबरोबर काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष हे नष्ट होतात. आपल्याला श्रीहरी विष्णूंची कामदा एकादशीच्या दिवशी विधिविधानपूर्वक पूजा करायची. पूजा केल्यानंतर आपल्याला आवर्जून व्रताची कथासुद्धा पठन किंवा श्रवण करायची आहे, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं पूर्ण फळ हे प्राप्त होतं. पण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करण्या अगोदर जर आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धी असेल तरच आपल्याला केलेल्या व्रताचं किंवा केलेल्या उपायांचं शुभ फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ह्या टाकायच्या. ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीला पाणी काढल्यानंतर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जर आपण हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत होतो, बळकट होतो. आणि शुक्र ग्रह जर आपला मजबूत असेल तर आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्याकडे धन येण्यापासून कोणीही कधीही आपल्याला रोखू शकणार नाही. योगायोगाने ही एकादशी जी आहे ती शुक्रवारी आली आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकतो आणि त्याने स्नान करतो तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची शुद्धी होत असते. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तिसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ टाकून जेव्हा आपण स्नान करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं काम हे खडेमीठ करत असतो. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. पण बऱ्याचदा काय होतं ना, लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचा आपल्याला शुभ फळ हे मिळत नाही. आपल्याला काय करायचं, आंघोळ करताना सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं. त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची. आंघोळ करताना निरंतर जप हा करायचा आहे. आंघोळीबरोबर जेव्हा आपण जप करतो तर त्यामुळे काय होतं, आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि जेव्हा आपण पवित्र मनाने आणि पवित्र तनाने कोणत्याही प्रकारची सेवा किंवा कोणत्याही प्रकारचे उपाय करतो त्याचं शंभर पटीने आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख संकट तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोष, त्याचबरोबर जर आपल्याला नजर लागलेली असेल, करणी बाधा असेल, इडा पीडा असेल, नकारात्मकता असेल तर ह्या सर्व दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, कारण अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला पंचामृताने किंवा जलाने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे त्यांना तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळससुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची. आणि दिवसभरामध्ये जेवढा जास्त तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करता येईल तेवढा तुम्हाला जप करायचा आहे. ह्या मंत्राचा निरंतर जप केल्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि प्रसिद्धीची प्राप्ती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हेच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.